मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण Gurukul Shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या Gurukul Shiksha यूट्यूब चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, शुक्रवारचा दिवस होता. तारीख 19 डिसेंबर 1913. शाळेचे इन्स्पेक्टर काळे हे गुरुवारीच मुक्कामासाठी गोंदवल्यात आले होते. त्यांना परत जाण्याची घाई असल्यानं शुक्रवारी सकाळी श्रीब्रह्मचैतन्य महाराजांना जेवायला बोलविण्यास ते मंदिरात आले. श्री महाराजांनी आपली प्रकृती बरी नसल्याचं सांगून अनेक प्रकारे त्यांची समजूत करण्याचा प्रयत्न केला, परंतु काळे काही केले ऐकेनात. तेव्हा त्यांच्याकडे येण्याचं त्यांनी कबूल केलं. दुपारी 12 वाजता श्री महाराज त्यांच्याकडे गेले.
महाराजांच्या बरोबर फक्त भाऊसाहेब केतकर होते. दोघेजण पानावर बसले असता काही कामासाठी काळे आत गेले. जवळ इतर कोणी नाही असं पाहून श्री महाराज भाऊसाहेबांना म्हणाले, भाऊसाहेब, मला आता जाणं जरूर आहे. मी सोमवारी जाणार बरं. हे शब्द ऐकून भाऊसाहेबांना धक्काच बसला. ते बोलले, आपल्या मांडीवर मरण येणं म्हणजे उत्सव आहे. आपल्याजवळ माझा अंतकाळ व्हावा ही इच्छा धरून मी इथे येऊन राहिलो आहे. यावर श्री महाराज म्हणाले, भाऊसाहेब, तसा योग दिसत नाही. भाऊसाहेबांनी पुन्हा विचारलं, आपण जाणारच असं म्हणता तेव्हा त्याला काही इलाज नाही? नंतर मी कुठे राहू? श्री महाराजांनी सांगितलं, तुम्ही 12 वर्ष इथंच राहावं. इतक्यात काळे बाहेर आले आणि महाराजांनी बोलण्याचा विषय बदलला. जेवण आटोपून श्री महाराज मंदिरात परत आले. संध्याकाळी त्यांना दमा लागला. त्यावेळेला कराडचा कोणी एक मनुष्य दर्शनाला आला होता. त्यानं समर्थांचा प्रसाद म्हणून एक नवी कफनी आणली होती. ती अंगात घालण्याचा त्यांना आग्रह केला म्हणून श्री महाराजांनी ती कफनी घातली आणि रामासमोर आले. तसेच भजनाला उभे राहिले. पायावर फार सूज असल्यामुळं त्यांना फार वेळ उभं राहवत नव्हतं, म्हणून ते कोणाच्या तरी खांद्यावर हात ठेवून उभे राहत आणि निरूपण सांगत. त्या दिवशी रात्री 1 वाजेपर्यंत भजन व निरूपण झालं. शनिवारचा दिवस, तारीख 20 डिसेंबर 1913. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे चुलते संन्याशी होते. त्यांचं वृंदावन धाकट्या राम मंदिरापाशी आहे. शनिवारी त्यांची पुण्यतिथी होती, म्हणून श्री महाराज वृंदावनाकडे आले होते. त्या दिवशी जेवण दुपारी जरा उशिरा झालं. जेवण झाल्यावर श्री महाराज बाहेर अंचवत होते. समोर त्यांचे सासरे उभे होते. त्यांच्याकडे पाहून ते म्हणाले, बापू, आकाशातून कुऱ्हाड सुटली आहे, मग कसं काय? हे ऐकून त्यांचे सासरे घाबरले, पण बोलून गेले, महाराज, माझी मुलगी लहान आहे. याचा भावार्थ असा की माझी मुलगी इतक्या लवकर जाऊ नये. यावर श्री महाराज चटकन बोलले, बरं तर राम तुमच्या मनाप्रमाणे करील. रात्री श्री महाराज पुन्हा भजनाला उभे राहिले. मंदिरात खूप गर्दी झाली. सुरुवातीला ते मागे पुढे फिरत होते, पण नंतर कोणाच्या तरी खांद्यावर हात ठेवून ते उभे राहिले. पायांना रग लागली म्हणजे एक पाय उचलून धरावा व एकाच पायावर उभं राहावं. त्या पायाला कळ लागली म्हणजे तो उचलून दुसऱ्या पायावर उभं राहावं. याप्रमाणे त्यांनी रात्री 1:30 वाजेपर्यंत भजन केलं.
निरूपणामध्ये देहाचं अशाश्वतपण, भगवंताची निष्ठा, नामाचे महत्त्व, सगुणाचे प्रेम, संतांच्या संगतीचे श्रेष्ठपण याबद्दल पुन्हा पुन्हा त्यांनी सांगितलं. रविवारचा दिवस, तारीख 21 डिसेंबर 1913. हा रविवारचा दिवस उजाडला. श्री महाराजांच्या सगट सगळ्या लोकांचे नित्याचे व्यवहार सुरू झाले. 10 वाजता श्री महाराजांनी आऊताईला बोलविलं आणि सांगितलं, आऊताई, सगळ्यांना सांगा की आता भात गावाला गेला. जी भाजी भाकरी मिळेल ती खाऊन आनंदानं नाम घ्यावं आणि काळ कंठावा. हे सांगून ते खोलीमध्ये जाऊन जरा पडले. इतक्यात बाहेर अंताजी पंत आणि काका फडके यांच्यात काही कुरबुर झाली. तेव्हा दोघांना खोलीमध्ये बोलावून भांडण्याचं कारण विचारलं. काका म्हणाले, महाराज हे पहा, आपण नसला म्हणजे हे असं होतं. त्यावर श्री महाराज गमतीनं हसून म्हणाले, काका, उद्या सकाळी मी इथं कुठे आहे? आपण रामाच्या घरी आहोत. जे असेल ते गोड करून घ्यावं, जे असेल ते रामाचा प्रसाद समजून खावं, भांडण तंडण करू नये. संध्याकाळी 5 वाजता श्री महाराज गोठ्यावर गेले. बापूसाहेब खरे यांची सून न्यूमोनियाना आजारी होती. तिला तिथंच ठेवली होती. डॉक्टर जोशी तिची शुश्रूषा करीत होते. श्री महाराज तिला पाहण्यास गेले व बरं वाटेल, काळजी करू नकोस असा तिला धीर देऊन आपण गायींच्याकडे आले. अभ्यंकर नावाचे गृहस्थ गायींची व्यवस्था बघत असत. गोठ्यामध्ये गायी आणि त्यांची वासरं मिळून 75 जनावरं होती. त्या सर्वांना नीट पाहून श्री महाराज अभ्यंकरांच्या झोपडी समोर आले. तिथं गवत पडलं होतं, ते साफ करण्यास त्यांनी सांगितलं. तेव्हा भवानराव चटकन पुढे झाला. त्यानं ती जागा स्वच्छ केली, सारवून काढली, त्यावर रांगोळी घातली, खुर्ची ठेवली. श्री महाराज तिच्यावर बसले. गवताच्या 2 गंजी घेतल्या होत्या, ते गवत तिथंच पडून होतं. भवानरावला हाक मारून ते म्हणाले, भवानराव, आज तू इथेच राहा, हे इतकं गवत इथं पडलंय. नंतर सहज बोलता बोलता ते म्हणाले, ही जागा फार छान आहे, इथं कायमचं येऊन राहावं असं मला फार वाटतं. हे बोलून आपल्या खडावा श्री महाराजांनी अभ्यंकरांपाशी दिल्या आणि त्यांना म्हणाले, मी इथं राहायला येईन तोपर्यंत या सांभाळून ठेवा. श्री महाराजांना गायींचं फार प्रेम होतं हे सर्वांना ठाऊक आहे. कधी कधी गाईचा गोठा ते स्वतः साफ करीत, कधी कधी तिथंच स्वयंपाक करून जेवण करीत. म्हणून सर्वांचा समज असा झाला की महाराज लवकरच मंदिरातून गोठ्यात राहावयास येणार आहेत.
अंधार पडण्याच्या सुमारास गार वारा सुटला म्हणून श्री महाराज मंदिरात परत आले. आप्पा जरंडीकर नावाच्या माणसानं उपवास सुरू करून 3 दिवस झाले होते. त्याला बोलावून श्री महाराजांनी विचारलं, आप्पा, अरे उपवासाचे काय सुरू केले आहेस? तू उपवास का करतो आहेस? आप्पा म्हणाला, महाराज, आपल्या प्रकृतीला आराम पडावा म्हणून मी उपवास करीत आहे. यावर श्री महाराज बोलले, अरे इतकंच ना, उद्या मला बरं वाटेल. पण हे शब्द ते असे काही बोलले की आप्पाला त्यांचं म्हणणं अगदी खरंच वाटलं. श्री महाराजांनी त्याला आग्रह कर करून जेवायला घातला. पुन्हा रात्री महाराज भजनाला उभे राहिले. 9 वाजता सर्व मंदिर गच्च भरून गेलं. श्री महाराजांनी आरंभी थोडं तरी मागे पुढे महाराज हलायचे, पण 10 वाजल्यानंतर एका ठिकाणी उभं राहूनच त्यांचं सांगणं चाललं होतं. त्यांच्या आयुष्यातला तो शेवटचा दिवस होता. त्यांचं ते शेवटचं भजन व निरूपण होतं. म्हणून त्यांना उभं राहण्याचे विलक्षण कष्ट होत असताना देखील ते भजनात फारच रंगून गेले होते. सर्व निर्वाणीचे अभंग त्यांनी सांगितले. एक अभंग असा सांगितला, शरण शरण रघुनाथा भक्त पालन करी आता, श्रीरामा निरोप द्यावा देई अखंडित सेवा, ब्रीद राखी रघुराज हेची सांगतसे तुझ, ब्रीद राखी रघुराज हेची सांगतसे गुज, दीन दासाची विणवणी आज्ञा द्यावी चक्रपाणी. आपण जाणार हे श्री महाराजांनी लोकांना जवळजवळ स्पष्टच सांगितलं. भगवंताच्या नामाला विसरू नका हे सांगताना महाराज म्हणाले, आजवरी तुम्हा सांगितली मात, नामा विणहित समजू नका, मानू नका नाम साधन हे लहान, तुम्हा माझी आण जीव भावे, मानू नका सार संसार आसार, दृश्य जोजार मानू नका, सोडू नका नाम धरू नका काम, नाही नाही नेम आयुष्याचा, दीनदास म्हणे सांगतो ते ऐका, अभ्यास वैखरी सोडू नका. श्री महाराजांनी जन्मभर भगवंताच्या नामाचा अट्टाहास धरला. शेवटच्या दिवशीही भगवंताचं नामच त्यांनी लोकांना सांगितलं. नामाचं महत्त्व फारच मोठं आहे ही गोष्ट त्यांनी आपल्या जीवाची शपथ घेऊन मोठ्या कळकळीनं सांगितली. श्री महाराजांच्या भाषेमध्ये त्या दिवशी इतका रस ओसांडत होता की ऐकणाऱ्या सर्व स्त्री पुरुषांच्या डोळ्यांना अश्रुधारा लागल्या होत्या. भजन होता होता रात्री 1 वाजला. श्री महाराजांनी अभंग म्हणला, सरली आयुष्याची गणना आता येणे नाही पुन्हा.
तुझ्या पायी मन राही, हेची सुख आम्हा देई, तुझ्या पायी पडली मिठी, आता जातो उठा उठी. दीनदास म्हणे रघुनाथा, आज्ञा द्यावी मजा आता. हा अभंग म्हणून श्री महाराजांनी समोर उभ्या असलेल्या श्री रामरायाकडे इतक्या प्रेमळपणानं पाहिलं की सगुण प्रेमाचा त्यांनी कळसच केला. लगेच लोकांच्याकडे पाहून ते म्हणाले, बाळ गोपाळ लहान थोर भाऊबंद वतनदार, नाही झालो द्रव्यवान, जन्म घेऊनी झाला क्षीण, काय दाखवू वदन, रामार्पण केला प्राण. आता नाही नाही धोका, राम नेईल परलोका. आज्ञा सकळ लोक, पाया पडतो मी रंक, आता पुन्हा नये गावा, दीनदासा कृपा ठेवा. श्री महाराजांच्या तोंडून हा अभंग ऐकल्यावर लोकांचा जीव नुसता पिळवटून निघाला. त्यांना मोठ्यानं रडता येईना आणि त्यांचं दुःख आतमध्ये सामावेना, पण तिथून उठून बाहेरही जावावेना. अखेर 1:30 वाजला तेव्हा श्री महाराजांनी सर्वांना नमस्कार केला, सर्वांच्याकडे प्रेमाने भरलेल्या नजरेनं पाहिलं आणि अगदी सावकाश पण गोड आवाजात अखेरचा त्या दिवशीच्या भजनातला शेवटचा अभंग म्हणला. भजनाचा शेवट आला, एक वेळा राम बोला. आजी पुण्य पर्वकाळ, पुन्हा नाही ऐसी वेळ, रामनाम वाचे बोला, आत्मसुखा माझी डोला. दीनदास सांगे निका, राम नाम स्वामी शिक्का, राम नाम स्वामी शिक्का. भजनाचा शेवट आला, एक वेळा राम बोला, राम बोला. झालं श्री महाराजांचं शेवटचं भजन संपलं. ज्या भगवंताच्या नामाची थोरवी गाता गाता त्यांच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण गेला, त्या नामाच्या प्रेमाची त्या दिवशी त्यांनी पराकाष्ठा केली. नामाचं महत्त्व सांगण्यासाठी ते जन्माला आले. नामाच्या महत्त्वाचं जन्मभर त्यांनी गायन केलं आणि आपल्या आयुष्याचं शेवटचं भजन, आपल्या आयुष्यातले शेवटचे काही क्षण नामाचं महत्त्व सांगण्यातच त्यांनी घालविले. श्री महाराजांनी जन्मभर डोळ्यांनी नाम पाहिलं, कानांनी नाम ऐकलं, वाणीनं नाम घेतलं, मनानं नाम कल्पिलं, बुद्धीनं नाम चिंतिलं.
काया वाचा मने जगात एका नामाशिवाय त्यांनी दुसरं काही सत्य मानलंच नाही. महाराजांचं नाम हे सर्वस्व होतं आणि नामासाठीच महाराजांनी आपलं सर्वस्व समर्पित केलं होतं. श्री महाराजांचं हे दिव्य चरित्र महाराजांच्या महासमाधीची तयारी आपल्याला सांगून जातं. महाराज नामासाठी जन्माला आले, नामाकरता जगले आणि नामाकरता त्यांनी सगळ्या विश्वाला जागविलं. श्री महाराजांच्या या चरित्राचा पुढचा भाग अत्यंत महत्त्वाचा आहे. तो पुढचा भाग उद्या दुपारी 11 वाजता आपण महाराजांच्या पायावर ते वाहणार आहोत. आजचा भाग महाराजांच्या पायावर इथे वाहूयात आणि उद्या पुन्हा महाराजांच्या सेवेकरता येऊयात. महाराजांच्या महासमाधीच्या भागानंतरही महाराजांच्या चरित्रात घडलेल्या अनेक गोष्टी आपण क्रमशः ऐकत राहणार आहोत. महाराज हे साक्षात मारुतीरायाचा अवतार होते आणि मारुतीराय हे सप्तचिरंजीवांपैकी एक आहेत. तसे आपले श्री महाराज सप्तचिरंजीवांपैकीच एक आहेत. त्यामुळं महाराजांच्या चरित्रात महाराजांच्या महासमाधीनंतरही अनेक प्रसंग घडलेले आहेत. ते सगळे आपल्याला या चरित्र कथामालेच्या रूपानं पाहायचे आहेत. उद्याचा भाग अत्यंत महत्त्वाचा आहे. सगळ्यांनी बरोबर दुपारी 11 वाजता आपण जिथे कुठे असू तिथे अंतःकरणापासून श्री महाराजांच्या आणखीन त्या ठिकाणी महासमाधी वर्णनासाठी तो भाग जरूर ऐकावा, एवढी विनंती तुम्हाला सर्वांना करतो. आजचा हा भाग महाराजांच्या पायावर ते वाहतो. या पुढच्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन प्राप्त करून घेण्याकरता आपलं हे Gurukul Shiksha यूट्यूब चॅनल तुम्ही अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन आपोआप तुमच्या मोबाईलवर ते प्राप्त होईल. सर्वांपर्यंत महाराजांच्या चरित्राचे हे भाग शेअर करा, म्हणजे अनेकांपर्यंत महाराजांचं हे चरित्र जाऊन पोहोचेल. श्री महाराजांना वंदन करूयात आणि इथेच थांबूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मलाई तुके रघुराया.
देई मलाई तुके रघुराया.